या या सगळ्यांनी या, आज माझे बारसे आहे असे माझ्या आई बाबांनी मला सांगितले. पण बाबा, बारसे म्हणजे काय हो?
बारसे म्हणजे नामकरण सोहळा, name ceremony. अगं, तुम्ही जन्माला आल्यानंतर तुम्हाला सामाजिक ओळख मिळावी, तुम्ही कुटुंब व समाजाचे सदस्य म्हणून ओळखले जावे म्हणून बारसे केले जाते. तुला माहिती आहे का बाळा, प्रथम देवदेवतांची पूजा करून तुम्हाला चांगले आरोग्य व संरक्षणासाठी प्रार्थना केली जाते.
मी एवढी गर्दी कधीच पाहिली नाही बाबा.
अगं बेटा, हा कार्यक्रम एखाद्या सणासारखा असतो. यात नातेवाईक, मित्रमंडळी एकत्र आल्याने सामाजिक व कौटुंबिक संबंध सुधारतात. अगं बेटा, रडायला काय झाले?
बाबा, माझ्या जागी ते दुसरे बाळ काय आहे तिकडे?
<laughs> अगं बेटा, ते बाळ म्हणजे गोप्या आहे. म्हणजे एका दगडाच्या वरवंट्याला बाळासारखे सजवले जाते व त्याला तुझ्या आधी पाळण्यात ठेवतात. त्याच्या मागचे कारण, तू प्रथमच एवढ्या लोकांसमोर येणार आहेस, त्यामुळे तुला कोणाची नजर लागत नाही आणि गोप्याला आधी मान मिळतो, कारण आलेल्या स्त्रिया तुला नीट धरू शकतील का किंवा तुझे वजन पाळणा पेलू शकेल का याची खात्री करून घेतली जाते.
किती छान परंपरा आहे बाबा आपली. बाबा, ही आत्या बघा ना माझ्या कानात काहीतरी बोलून कुर्र असा आवाज करते आहे.
अगं, आत्याने तुझे नाव सांगितले कानात. ते बघ, आत्याच्या पाठीवर सगळे कसे धपाटे मारतायत. ती एक शिक्षा नसून ती एक गमतीशीर परंपरा आहे. त्यामुळे कार्यक्रमात मजा, मस्ती, हशा व उत्साह येतो. बाळाच्या बाबतीत आईपेक्षा आत्या वेगळी भूमिका बजावते. <laughs> आणि कूर असा आवाज केल्याने बाळाच्या मेंदूच्या नसा जागरूक होतात अशी भावना आहे. बरं का बाळा, आज आत्तापासून तू इरा या नावाने ओळखली जाणार आहेस.
अय्या, खरंच? बाबा बाबा, ते बघा ना, सगळ्यांना खाऊ वाटतायत.
अरे हो, तुला सांगायचे राहिलेच. उकडलेले चणे म्हणजे हरभरे, ज्याला घुगऱ्या म्हणतात, आणि बारशाच्या दिवशी ते प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटतात.
बाबा, कुठून तरी गाण्याचा आवाज येतोय मला.
या बेटा, ते सगळे तुझ्या आनंदासाठी, वातावरण मंगलमय होण्यासाठी पाळणा आणि अंगाईगीत गात आहेत.
अरे बापरे! बाबा, सर्व पाहुणे मला आणि आईला किती छान गिफ्ट देत आहेत. अरे वा वा, किती छान छान खेळणी, कपडे मिळाले आहेत मला.
ए हिरा बेटा, ते बाळ बघ कसे तुझ्या पाळण्यात बसून मज्जा घेते. Sharing is caring.
Yes, sharing is caring.
Ira, आता आपण सगळे भोजनाचा मस्त आस्वाद घेऊ, म्हणजे कार्यक्रमाच्या सुखद आठवणी डोळ्यात मनात साठवून घरी जाता येईल. चल, सगळ्यांना गुड डे बोल.
Good day.